नमस्कार, स्वागत आहे तुमचं Lokmat.com मध्ये. मी किरण शिंदे. ससून रुग्णालय, खरं तर मागील काही दिवसांपासून ससून रुग्णालय वादाच्या भोवऱ्यात सापडले. आपण पाहिलं असेल, ललित पाटील प्रकरण असो किंवा पोर्शे अपघात प्रकरण, या दोन्ही प्रकरणामध्ये ससून रुग्णालयातील डॉक्टरांनी कशा प्रकारे हेराफेरी केली, कशा प्रकारे डॉक्टर या पेशाला कलंक लावलाय आणि असाच काहीसा प्रकार आणखी एकदा उघडकीस आला आहे. या रुग्णालयात बेवारस असलेला एक रुग्ण खरं तर उपचार घेत होता. दोन्ही पाय नसलेला हा पेशंट होता. मात्र या रुग्णालयातील डॉक्टरांनी या पेशंटला रात्रीच्या काळ्याकुट्ट अंधारात निर्जन स्थळी नेऊन सोडलं. हा संपूर्ण प्रकार काय आहे हे आपण जाणून घेणार आहोत. माझ्यासोबत सामाजिक कार्यकर्ते दादासाहेब गायकवाड आणि रितेश गायकवाड आहेत. त्यांनी खरं तर हा संपूर्ण प्रकार उघडकीस आणला. आपण त्यांच्याकडे जाणून घेऊया की हा संपूर्ण प्रकार नेमका काय होता. रितेश, काय सांगाल, रात्रीच्या अंधारात ज्या ठिकाणी कोणी अशा ठिकाणी जो पेशंट ज्याला हात पाय नाही, ज्याला पाय नाहीये, बेशुद्ध अवस्थेत होता, त्याला येथील डॉक्टरांनी नेऊन सोडलं होतं, परंतु तुमच्या तत्परतेमुळे हा संपूर्ण प्रकार उघडकीस आला. तर नेमकं काय झालं?
गेल्या अनेक वर्षापासून आम्ही वंचित बहुजन आघाडी असेल, रुग्ण आधार फाउंडेशन असेल, याच्या माध्यमातून येथील जे काही रोडवरील, फुटपाथवरील बेवारस जे रुग्ण आहेत यांना आम्ही ससूनमध्ये ऍडमिट करत असतो आणि ते त्यांची सेवा करत असतो. परंतु आमच्या अशा निदर्शनास आलं की आम्ही ऍडमिट केलेले पेशंट हे गायब होऊ लागले आणि ससूनमध्ये विचारलं असं ससूनच्या डॉक्टरांनी सांगितलं की ते पशु तुमचे जे पेशंट आहेत ते पळून जातात. परंतु आम्हाला काही लोकांनी सांगितलं की पेशंट पळून जात नाही, इथलचे जे डॉक्टर आहेत ते त्या पेशंटला नेऊन कुठेतरी आज्ञास्थळी सोडून येतात. त्यानुसार आम्ही गेले 3 महिन्यापासून हा सापळा रचला होता. त्याच्यामध्ये मी स्वतः परवा दिवशी रात्री आउटगेटला थांबलो होतो. त्या ठिकाणी आदी नावाचे डॉक्टर आले, त्यांचा एक सहकारी होता, तो स्ट्रेचरवर तो पेशंट घेऊन आला. आउटगेटच्या अलीकडे एक पाण्याची टाकी आहे ससूनच्या आतमध्ये, त्या पाण्या टाकीच्या ठिकाणी का अंधार असतो, त्या ठिकाणी सीसीटीव्ही नाही, अशा ठिकाणी त्या दोघांनी उचलून पेशंट रिक्षात टाकला.
एक मला तुम्हाला सांगावंसं वाटतं की मागील काही दिवसांपासून रितेश गायकवाड आहेत ते रिक्षा घेऊन या ससून रुग्णालयाच्या गेटवर सापळा रचून बसले होते, कारण त्यांना माहित होते की अशा प्रकारे पेशंट रुग्णालयातील डॉक्टरच बाहेर नेऊन सोडतात. त्यामुळे त्यांनी मागील काही दिवसांपासून सापळा रचला होता. मात्र 2 दिवसापूर्वी झालेल्या सापळ्यात येथील डॉक्टर अडकले, पेशंट घेऊन आले आणि त्यानंतर पुढे काय झालं?
त्यानंतर त्यांनी मला सांगितलं की तुम्ही माझ्या मागे चला. त्यांच्याकडे टू व्हीलर होती, ती त्यांच्या दुचाकीवरून मला म्हटले की तू आमच्या मागे मागे ये. मग आम्ही विश्रांतवाडी या भागी मला घेऊन गेले आणि विश्रांतवाडी पोलीस स्टेशनच्या शेजारी असलेला जेल रोड जो आहे, मेंटल हॉस्पिटल, त्याच्या अलीकडे डाव्या हाताला वडाचं झाड आहे, त्या झाडाखाली त्या दोघांनी उचलून तो पेशंट अंधाऱ्या जागेमध्ये फेकून दिला.
बरं, रात्रीच्या अंधारात त्यांनी हा पेशंट खरं तर फेकून दिला. खरं तर ज्या रुग्णांवर उपचार करण्याची जबाबदारी येथील डॉक्टरांची होती, त्यांनीच या रुग्णाला परस्पररित्या रात्रीच्या अंधारात ज्या ठिकाणी कुणीही येणार नाही अशा ठिकाणी नेऊन सोडलं. माझ्यासोबत दादासाहेब गायकवाड आहेत, हे सुद्धा त्या ठिकाणी होते की ज्यांनी हा संपूर्ण प्रकार उघडकीस आला आणि त्यानंतर यांनी खरं तर पोलिसांना माहिती दिली. रात्रीच्या अंधारात त्यांनी त्या वडाच्या झाडाखाली त्या पेशंटला सोडलं. पुढे काय झालं?
त्या जागेवरती सोडल्यानंतर रितेश भाऊंनी मला फोन केला, त्याप्रमाणे मी संबंधित जागेवरती पोहोचलो रात्रीच्याला 2:10. त्या काळी त्या पेशंटला पाहिला असताना तो अत्यंत आतमधल्या साईडला भिंतीच्या कडेला ज्या जागेवरती इचुकाटा आहे तो माणूस पोहोचणार नाही, म्हणजे बाहेरच्या साईडने सुद्धा कोणी दिसणार नाही अशा जागेवरती डॉक्टर आधी आणि त्याच्या डॉक्टर सहकारी यांनी त्या आतमध्ये टाकून दिलं होतं.
ज्या ठिकाणी कोणी माणूस पोहोचणार नाही अशा ठिकाणी.
ते पाहिलं, ते पाहिल्यानंतर मी तत्परतेने त्याचा जीव वाचवणं महत्वाचं होतं. मी पोलिसांना फोन केला, कंट्रोलला फोन केला, पोलीस आले. पोलीस आल्याने ते प्रकार पाहिला आणि नंतर मी 108ला कॉल केला. 108ला कॉल केल्यानंतर मी आणि रितेश भाऊ आणि 108 डॉक्टर आणि म्हणजे 108 आम्ही ससूनमध्ये घेऊन आलो. संबंधित पेशंटचे कागदपत्र बनवले, त्याला ऍडमिट केला आणि ते आता तो सध्या पेशंट वार्ड क्रमांक 12 मध्ये उपचार घेत आहे.
तुम्ही जेव्हा त्या ठिकाणी गेलाय तो पेशंट बोलत होता, त्यानं काही स्वतःचं नाव सांगितलं, कशा अवस्थेत होता तो?
तो पूर्णपणे वीक होता, त्याच्या बिलकुल हालचाल कुठेही नव्हती. तो मरणाशून्य अवस्थेमध्ये तो कधीही तो मेला असता. आज जर त्यांना आम्ही आणला नसता तो मरून तेव्हाच पडला असता, सकाळपर्यंत मेला असता. त्याला बोलता येत नव्हतं,
कशा अवस्थेत होता तो पेशंट?
अत्यंत दयनीय अवस्थेमध्ये होता, त्याला उठता बसता येत नव्हतं.
पाय नव्हतेच त्याला.
हो सॉरी, त्याला बिलकुल दोन्ही पाय नाही आहेत, त्याचं ऑपरेशन झालेलं, ऑपरेशन हे त्याचं उरलं आहे, टाके देखील काढलेले नाहीत. अशा अवस्थेमध्ये त्या डॉक्टरांनी फेकून दिलेलं आहे.
तुम्ही त्या ठिकाणी गेला तेव्हा तुमच्याशी काही बोलला, तो काही बोलण्याचा प्रयत्न केला किंवा त्याला माहीत झालं होतं का की आपल्यासोबत असं असं घडलंय का?
नाही, त्याला काही नाहीये. 99% तो जवळजवळ तो बेशुद्ध होता. त्याच्याशी आम्ही बोलण्याचा प्रयत्न केला, त्याने एका शब्दानं सुद्धा बोललेला नाही, फक्त तो एवढाच बोलायचा करायचा.
ओके, तर आपण पाहू शकता मरणासन्न अवस्थेत असलेला हा पेशंट खरं तर त्याच्यावर उपचार करण्याचं येथील डॉक्टरांचे कर्तव्य होतं, त्यांची जबाबदारी होती. मात्र असं न करता रात्रीच्या अंधारात खरं तर त्या पेशंटला स्वतःसोबत काय घडतं हे सुद्धा माहीत नव्हतं आणि असं असतानाही डॉक्टर म्हणणाऱ्या आदी नावाच्या एका व्यक्तीनं त्यांना खरं तर अशा ठिकाणी निर्जन अवस्थेत सोडलंय. काय झालं? तुम्ही त्यानंतर पुढे पोलिसात गेला, तक्रार दिली, तो इथल्या ससूनच्या डीन सोबत देखील बोलला, त्यांचं काय म्हणणं होतं?
सर्वांशी बोललोय, पोलीस तक्रार तर कालच दिलेली आहे. डीनचं असं म्हणणं आहे की आम्ही डॉक्टर आदीवर निलंबनाची कारवाई करू, परंतु मी आपल्या माध्यमातून वंचित बहुजन आघाडी तसंच रुग्ण आधार फाउंडेशनच्या माध्यमातून इथले जे काय आरोग्यमंत्री असतील त्यांना सांगू इच्छितो की या सदर प्रकरणामध्ये जो कोणी डीन आहे जो कोणी अधीक्षक आहे यल्लप्पा जाधव नावाचा, त्याचबरोबर इथले जे काही डॉक्टर आहेत, जे जे सहभागी डॉक्टर आहेत या सर्व प्रकरणामध्ये सर्वांची चौकशी होऊन सर्वांवर कायदेशीर कारवाई व्हावी अशी आमची मागणी आहे.
तुम्ही जेव्हा या ससून रुग्णालयाच्या गेटवर उभा होतात, कोण बाहेर आले तुमच्याशी आणि त्यांचं, तुमचं आणि त्यांचं नेमकं काय बोलणं झालं आणि तो पेशंट घेऊन तुम्ही कसा गेला?
डॉक्टर आधी जे होते ते बाहेर आले होते. तिथं मी एकटाच होतो आणि पाऊस पडत होता. त्यांनी मला अंदाजे 1:30चा वेळ होता.
किती वाजले होते? ओके.
ते एकटेच आले होते सुरुवातीला बाहेर. त्यांनी मला सांगितलं की एक पेशंट आहे, त्याला सोडणार का? सोडतो म्हटलं. कोण आहे? तर म्हटलं बेवारस आहे. म्हणलं कुठं सोडायचं? म्हणलं मी सांगतो ना कुठं सोडायचं. तर म्हणलं ठीक आहे चालेल. तर म्हणलं आमचा एक ठरलेला रिक्षावाला असतो म्हटला, तो हे सर्व काम करतो. तुम्ही जर हे आज जर काम हे व्यवस्थित केलं तर तुम्हाला रोजचे मी 2-3 पेशंट मी देत जाईल. आता सापळा असलाच होता, त्याप्रमाणे मला काम करायचंच होतं. मी त्याला म्हणलं ठीक आहे चालेल, माझा नंबर घे. त्याचा नंबर मी घेतला. तो म्हणला मी तुझा नंबर व्हॉट्सअपच्या आमच्या डॉक्टरांचा जो ग्रुप आहे त्याला मी शेअर करतो आणि ज्यांना कुणाला तुझी गरज लागेल ते डॉक्टर तुला फोन करतील आणि ते बोलून घेतील.
बरं, मग काय झालं? तुम्ही पुढे त्यांना कसं घेऊन गेलात? ते कोण घेऊन आलं? त्यांच्यासोबत अजून कोण डॉक्टर होते?
त्यानंतर आम्ही एंट्री गेटमधून गाडी घेतली. त्याची टू व्हीलर पुढे होती, मी मागत होतो. आणि आउट गेटची पाण्याची टाकी आहे, आउट गेटच्या अलीकडे म्हणजे आतमध्ये पाण्याच्या टाकीच्या शेजारी अंधारी जागा, तिथं सीसीटीव्ही कॅमेरा नाही, काही नाही. तिथं त्याचा एक साथीदार अजून होता डॉक्टर आधीचा, तो स्ट्रेचरवर तो पेशंट घेऊन आला होता. आणि त्या दोघांनी उचलून तो पेशंट माझ्या रिक्षामध्येच टाकला आणि मला म्हटले की तू आमच्या गाडीच्या पाठीमागे चल.
ओके.
त्यानंतर आम्ही विश्रांतवाडी या भागात विश्रांतवाडी पोलीस स्टेशनच्या बाजूला असलेल्या मेंटल हॉस्पिटल जे आहे तिथं त्या वडाच्या झाडाखाली त्या दोघांनी उचलून तो पेशंट फेकून दिलेला.
ओके, तर आपण पाहू शकता ससून रुग्णालयातला हा आणखी एक धक्कादायक प्रकार आहे. खरं तर अशा डॉक्टरांना डॉक्टर म्हणावं का कसाई असा प्रश्न खरं तर उपस्थित होतो. या संपूर्ण घटनेनंतर या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. संबंधित डॉक्टर आणि त्यांच्या साथीदारांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. इतकंच नाही तर ससून रुग्णालयाचे जे डीन आहेत त्यांनी या डॉक्टरवर कायदेशीर कारवाई करण्यात येईल असंही सांगितलं. त्यामुळे या संपूर्ण प्रकरणात आता पुढे काय होतं हे पाहणं महत्वाचं असणार आहे. पुण्याहून किरण शिंदे, Lokmat.com.